नमस्कार माझ्या माता बहिणींनो, आपलं स्वागत आहे एम के टेक मराठी या चॅनेलवर. तर पहा, तुमच्यासाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, ज्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात, तो म्हणजे दिवाळीचा हप्ता. तुम्ही येथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. ज्या महिलांनी अजूनपर्यंत ई केवायसी केली नाही, त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. अठरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या सर्व माता बहिणींना शेअर करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.